तर म्हणे भरत शेठला बोलायला चालेल काय? म्हटलं कोणालाही बोलवा तुम्ही. मग शेवटचा फोन आला की शिंदे साहेबांना. तर म्हटलं शिंदे साहेब तर पाहिजेतच. ते गोगावले साहेबांचं बिलकुल तुफानी भाषण ऐकलं. काय काय ते डोंगर, काय त्या झाडी आणि काय ते हॉटेल.
चक्क सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्तीच जर शिंदेंच्या बंडाचं कौतुक आणि भरत गोगावले यांना भरतशेठ म्हणत असतील तर ते शिवसेनेचा निकाल काय देतील हे वेगळं सांगायला नको. एवढंच नाही तर भूषण गवई हे एकनाथ शिंदे यांना शिंदे साहेब असं म्हणाले. असे हे न्यायमूर्ती भूषण गवई उद्धव ठाकरेंना न्याय देतील का? कमेंट करून सांगा.
बरं, चंद्रचूड साहेब बात गई रात गई, काय रात गई बात गई झाला तो जमाना झाला. आता सहा सहा महिन्यांनी जमाने बदलतात, सहा सहा महिन्यांनी यांच्या रिटायरमेंट येतात. सहा महिने ते झाले, सहा महिने जस्टिस खन्ना झाले, सहा महिन्यांसाठी आपले बी आर गवई साहेब आले. खरं तर एक दीड महिन्यांपूर्वीचा, खरं तर मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नव्हतो शिवसैनिकांनो, पण काय ना मना सत्य ते सत्य वाचे वदावे, जे दिसतं ते दाखवलं गेलं गरजेचं आहे. मग एक प्रोटोकॉल, तुम्ही जर कालच्या प्रोटोकॉलची जर गोष्ट करत असाल तर आज म्हणजे त्या दिवशी तो कार्यक्रम जो घडला महाडमध्ये, महाडच्या न्यायालयाचं म्हणजे स्थानिक न्यायालय असेल, दिवाणी न्यायालय असेल किंवा कुठलं न्यायालय मला माहित नाही, पण महाडच्या न्यायालयाच्या एका इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी म्हणा किंवा काय असेल, पण त्यावेळेस बी आर गवई साहेबांना तिकडे आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यावेळेस हेच बी आर गवई साहेब भरत गोगावलेंना शेठ म्हणताना दिसून आले. बरं, तो किस्सा इतका म्हणजे विनोदी करून टाकला ह्यांनी की तुम्ही पहा, भरत गोगावलेंना शेठ म्हणणं, काय ते डोंगर, काय ते झाडी, काय ते हॉटेल, या सगळ्या गोष्टी एका अशा कार्यक्रमात जिथे न्यायव्यवस्थेचं कामकाज होणार आहे, महाड सारख्या महाड सारख्या भागातल्या सर्वसामान्यांच्या न्यायव्यवस्थेचं कामकाज होणार आहे, तिथे न्यायमूर्ती पदावरच्या व्यक्तीने किती संवेदनशील बोललं गेलं पाहिजे. आज शिवसेना न्यायाची प्रतीक्षा करते, आज शिवसेनेला तारखा मिळत नाहीत, आज शिवसेनेला जवळपास अडीच वर्ष झाले झुलवण्यात येत आहे आणि ज्यांच्याकडे आम्ही न्यायमूर्ती म्हणून पाहतो त्यांनी जर अशा प्रकारे आमच्याच केसच्या संदर्भातल्या ह्या व्यक्तींच्या पाठराख पाठराखण म्हणता येईल, पाठीवर हात ठेवणं किंवा त्यांच्या बाजूने अशा प्रकारचे आमच्या विरोधातले विनोद करणं, काय ते झाडी काय ते हॉटेल करणं, हा कुठल्या प्रोटोकॉलमध्ये बसतो? मग जर मी खरं तर ह्या विषयात जाणार नव्हतो, पण आज जर प्रोटोकॉलचे विषय आलेच आहेत तर प्रोटोकॉलच्या विषयात जाऊन आपण याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. जरा हा व्हिडिओ एकदा पहा.
एकनाथ शिंदेंच्या बंडावर सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवईंनी मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे. गुवाहाटीच्या शिलेदारांमध्ये गोगावले पुढे असल्याचंही गवईंनी यावेळी म्हटलं.
ते मला एक एक फोन करायचे की कर्णिक साहेबांना बोलायला चालेल का? म्हटलं तुम्ही कोणाला बोलवा? नंतर म्हणजे अदिती त्यांना बोलावलं तर चालेल का, त्यांच्यामुळे जमीन मिळाली. म्हटलं बोलवा. तर म्हणे भरत शेठला बोलायला चालेल का? म्हटलं कोणालाही बोलवा तुम्ही. मग शेवटचा फोन आला की शिंदे साहेबांना. तर म्हटलं शिंदे साहेब तर पाहिजेतच. आणि ते गोगावले साहेबांचं बिलकुल तुफानी भाषण ऐकलं. मला एकनाथजी सांगत होते मगाशी की गुवाहाटीच्या शिलेदारांमध्ये सगळ्यात समोर ते होते म्हणे. पुढे बोलत नाही कारण की काय काय ते डोंगर, काय त्या झाडी आणि काय ते हॉटेल.
खरं तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यापैकी अनेक जणांच्या तळपायाची आग मस्तकात जाईल आणि तुम्ही आता पुन्हा त्या अपेक्षा सोडाल की यांच्याकडनं आपण खरंच आपण अपेक्षा धरतोय का? अनिश दादा, तुम्ही मला हा प्रश्न विचाराल की तुम्ही अजूनही भाबड्या अपेक्षेत आहात का? तर लक्षात घ्या शिवसैनिकांनो, होप्स हरू नका कधी. मी तुम्हाला वारंवार म्हटलं, भीमाचा पुत्र आहे, यांच्या वडिलांनी भीमाच्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे, बाबासाहेबांसोबत चळवळीमध्ये काम केलेलं आहे. रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया गवई गटाचे त्यांचे वडील अध्यक्ष होते. त्यांच्या आईचे, मी तुम्हाला तीन चार दिवस सलग त्यांच्या आईचे त्यांचे विचार का ऐकवत होतो, कारण एक बॅकग्राऊंड असते, कुठेतरी संस्कारांचा तो एक भाग असतो आणि संस्कारांचा भाग हा शेवटी बघा, हे माझ्याकडनं एक दबावतंत्र म्हणायचे, दबावतंत्र म्हणा, काय असेल ते असेल, पण आपल्या आईच्या शब्दाला तुम्ही जर जागत नसाल, कमीत कमी ते बॅलेटच्या निवडणुका आईंनी सांगितलं किंवा जे काही असेल तो विषय, पण सर्वसामान्यांच्या बघा, आम्ही म्हणणार नाही आमच्या बाजूने कुठलाही निर्णय व्हावा, आम्ही म्हणेल सत्याच्या बाजूने, सत्य जिथे आहे त्याच्या बाबतीत निर्णय करा, सत्याच्या बाजूने निर्णय घ्या, शिवसेनेच्या बाबतीत नाही, सत्याच्या बाबतीत. त्याच्यानंतर काय म्हणाले गवई साहेब, मगाच्या त्यांच्या पहिल्या व्हिडिओमध्ये एकशे बेचाळीस एकशे एक्केचाळीसचा त्यांनी उल्लेख केला. जर माझ्या जागी दुसरं कोणी असतं तर या सगळ्यांमध्ये त्या कारवाई वगैरे होऊ शकल्या असत्या. आता एकशे एक्केचाळीस एकशे बेचाळीस म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार आहेत, न्यायालयाचा अवमान वगैरे सगळ्या ह्या गोष्टी आहेत, तर त्यांनी बघून घ्यावं, त्या अधिकाऱ्यांवर बसत असेल तुम्ही करा, नका करू. पण मुद्दा शेवटी हा आहे की आज तुमच्या बाबतीत जर ह्या अशा गोष्टी घडू शकत असतील, गवई साहेब तुमच्या बाबतीत ह्या अशा गोष्टी घडू शकत असतील, तर महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या बाबतीत काय घडत असेल, आमच्यासारख्या व्यक्तींनी तीन चार वर्षामध्ये मागच्या काय भोगला असेल, तुम्ही विचार करा ना. ह्या संस्था, या मदमस्त झालेल्या संस्था आमच्या बाबतीत कशा वागत असतील, आम्हा सर्वसामान्यांना किती न्याय देत असतील, याचाही तुम्ही विचार करावा. ही माझी एक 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 विनंती आहे तुम्हाला सर्वसामान्य. आणि नाही तर ना, जर ह्या गोष्टींमध्ये बदल घडवता येत नसेल ना, तर मग नोव्हेंबर पंचवीस नोव्हेंबर म्हणजे आता येत्या नोव्हेंबरला तुमची रिटायरमेंट, मला वाटतं तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला यांची रिटायरमेंट आहे, मग तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुठलीही तक्रार करू नका, आहे असं चालूच ठेवा. प्रत्येक जण हा जस्टिस लोया नसतो. मी फार सूचक बोलतोय तुम्हा सर्वांशी. प्रत्येक जण हा जस्टिस लोया नसतो, प्रत्येक जण मरण अंगावर पत्करत नाही, प्रत्येक जण हा रामशास्त्री प्रभुणे नसतो. काही काही असतात, आता जाऊ द्याच, काही मंडळी कुठल्या कुठल्या पदांवर त्यांची, मला तर खरं तर संजीव संजीव खन्ना जे याच्या अगोदरचे जस्टिस, त्यांच्याविषयी खरं तर आदर वाटतो. सहा महिन्यांची कारकीर्द केली, तर सहा महिन्यांच्या कारकिर्दीत कुठेही अशा प्रकारच्या ह्या वादा वादविवादांमध्ये पडले नाहीत आणि जाताना हेही सांगून गेले, मी कुठे कुठल्याही गव्हर्नमेंटच्या कुठल्याही पदावर तुम्हाला दिसणार नाही. असो, जे काही असेल ते असेल. पण या सगळ्या गोष्टी पाहता मगाचा तुमचा तो भरत शेठ म्हणणं मला ते भरत शेठ कानामध्ये कुठेतरी टोचलं माझ्या, की तुम्ही भरत गोगावलेला भरत शेठ म्हणताय, कोणी भिसे नावाचा तिथे अधिकारी असेल त्याला भिसे साहेब म्हणताय, भिसे साहेब, शिंदे साहेब, भरत शेठ. भरत शेठ नाहीये, भरत गोगावले नाव आहे, भरत शेठ गोगावले नाही. शेठ हे लोक म्हणत असतील तिकडची, पण शेठ तुम्ही म्हणण्याचं कारण काय? तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर त्याही वेळेस तुम्ही न्यायाधीश होतात, असं नाही की तुम्ही आता सीजेआय झालात, त्याही वेळेस तुम्ही न्यायाधीश होतात. मग तुमच्या तोंडी यांचं नाव शेठ म्हणून येणं हा त्या अशा व्यक्तीचा सन्मान आहे आणि हा सन्मान तुम्ही म्हणजे आमच्यासारख्या लाखो शिवसैनिकांच्या काळजामध्ये चर्र केलं. मग हा प्रोटोकॉल, हे प्रोटोकॉलचं हे प्रोटोकॉल तोडणं होत नाही का? हा राजशिष्टाचार तोडणं होत नाही का? एकनाथ शिंदे तर हवेच, काय म्हणतायत ते मागाच्या व्हिडिओ तुम्ही पुन्हा रिवाइंड करून पहा. एकनाथ शिंदे तर हवेच. ही असली विधानं पाहिल्यानंतर काय मी काय ह्या सगळ्यावर बोलावं, काय व्यक्त व्हावं मला माहित नाही. जे काही असेल तुम्हा सर्वांसमोर मी ठेवायचा प्रयत्न केला. आता ह्याच्यातून तुम्ही जाती, धर्म, पंथ, प्रांताच्या पलीकडे जाऊन जर विचार करणार असाल तर मला जे सांगायचे ते तुम्हाला कळेल, नाहीतर आपण पुन्हा त्याच गोष्टी आणि या सहा महिन्यात काही बदल घडवायचे असतील तर हा दबाव मी सत्याच्या बाजूने करण्यासाठी प्रयत्न करतोय. मी म्हणत नाही शिवसेना, मी पुन्हा सांगतो, हा दबाव होणं गरजेचं आहे. हे असले व्हिडिओ पाहिले की मन पुन्हा खट्टू होतं असं की होईल की नाही, काही घडेल की नाही यांच्या हातून, पण शेवटी अपेक्षा ठेवणं याच्यात काही गैर नाही. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. तुमचं मत नेमकं या सर्वाच्या बाबतीत काय याच्यावर तुम्ही नक्की व्यक्त व्हावं एवढी अपेक्षा ठेवतो.